मंडळी, कलर्स मराठीवरील सुंदरा मनामध्ये भरली ही एक लोकप्रिय मालिका होती. 2020मध्ये कलर्स मराठीवर सुंदरा मनामध्ये भरली ही मालिका प्रसारित केली जायची. मालिकेतील प्रत्येक पात्राने अगदी सुरुवातीपासूनच सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. 31 ऑगस्ट 2020मध्ये या मालिकेचा पहिला एपिसोड झाला आणि हळूहळू ही मालिका घराघरात लोकप्रिय झाली. तर या मालिकेतील सर्वच पात्रांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. या मालिकेत लतिकाचं पात्र अभिनेत्री akshaya naikने साकारलं होतं. वैविध्यपूर्ण भूमिका साकारून ती नेहमीच प्रेक्षकांच्या भेटीला येत असते. गेल्या वर्षी सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतल्यानंतर akshayने रंगभूमीवर पदार्पण केलं. आता लवकरच ती एका नव्या भूमिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर अभिनेत्री akshaya naik ही सोशल मीडियावर खूपच सक्रिय असते. नुकताच तिने इंस्टाग्रामवर एक फोटो शेअर केला आहे. या फोटोमध्ये ती प्रेग्नंट असल्याचं दिसतंय. akshayचं तर अजून लग्नच झालं नाही, त्यामुळे ती प्रेग्नंट कशी काय झाली असा प्रश्न प्रेक्षक तिला विचारताना दिसत आहेत. तर या फोटोवर बरेचसे नेटकरी कमेंट्स करताना दिसत आहेत. अभिनंदन akshaya, तू लग्न केव्हा केलंस, अशा अनेक कमेंट्स तिच्या फोटोवर करण्यात आल्या आहेत. तर तिच्या या आगामी प्रोजेक्टबद्दल माहिती असलेल्या तिच्या चाहत्यांनी अभिनेत्रीची बाजू देखील स्पष्ट केली होती. आता यावर स्वतः akshayने कमेंट्समध्ये स्पष्टीकरण दिलं आहे. मित्रांनो, कृपया कोणताही निष्कर्ष काढू नका. हा माझ्या सेटवरचा आणि मी साकारत असलेल्या भूमिकेच्या लुकचा फोटो असं लिहून पुढे तिने हसायचे इमोजी जोडले आहेत. तर akshayचा हा नवा फोटो नव्या प्रोजेक्ट संदर्भातील आहे. akshaya pocket FMच्या एक लडकी को देखा तो या नव्या सिरीजमध्ये झळकणार आहे. या सिरीजच्या शूटिंग दरम्यानचा हा फोटो आहे. यामध्ये akshayने गरोदर असल्याचा लुक केला आहे. दरम्यान akshayचे चाहते तिला या नव्या भूमिकेत पाहण्यासाठी खूपच आनंद व्यक्त करत आहेत. अभिनेत्रीने याआधीसुद्धा अनेक मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारून आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. तर akshayला आपल्या चॅनलकडून सुद्धा या नव्या भूमिकेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.